आणि जाऊ या दोन्ही ऐतिहासिक तालुक्यांनी आज मागे इतिहास रचला त्याबद्दल माझ्या सर्व बंधू भगिनी आणि तुम्हा सर्व तरुण मित्रांचं मी मनापासून आभार मानतो मला एवढं कोणतं मत करू माझ्यावरती जबाबदारी मी तुम्ही सह मी वाढवले उद्याच्या तरुण मित्रांनी एवढी मोठी ताकद माझ्यावर उभी केली आणि नक्कीच माझी जबाबदारी वाढली आहे अशी मला पूर्ण जाणीव आहे आणि या जाणवेतनंच पुढचे पाच वर्ष आपल्या सर्वांना बरोबर घेऊन मी माझ्या तालुक्यासाठी माझ्या शहरासाठी आणि माझ्या जावळी तालुक्यासाठी मी काम करत राहीन त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज आपल्या महायुतीनं मोठं यश मिळवलेलं आहे आणि ते सुद्धा तुमच्या सगळ्यांच्यामुळे यश मिळाले हे महत्वाचं आहे आज आपले नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील गृहमंत्री अमित भाई शहा असतील आणि आमचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील तेव्हा अजितदादा असतील रामदासजी आठवले असतील जोगेंद्र कवाडे असतील हे सर्व मित्र पक्षाचे माझे सरकारने या सगळ्यांच्या तापदीमुळे आम्ही इथं पोहोचलो आणि सगळ्यात होतो आणि सगळ्यात महत्वाच सगळ्यात महत्वाच त्यांच खऱ्या अर्थान वडिल भाऊ म्हणून हात व्हायला ते म्हणजे आपले श्रीमंत छत्रपती उदयजी वडले त्यांच्या वडिलजीचा हात माझ्या मागे राहिला आणि आज एवढं मोठं यश महाराष्ट्रामध्ये आपण मिळवलं त्याचं सगळ्याच श्रेय तुम्हाला आहे ते श्रेय तुमचं आहे ते तुमचं प्रेम आहे तुमची ताकद आहे याचं सगळं श्रेय तुम्हाला जातं एवढं लक्षात ठेवा आज माझ्यासाठी असं म्हणजे हजारो कार्यकर्ते माझे पदाधिकारी माझ्या भगिनी माझ्या लाडका बहिणी लाडक्या बहिणी ज्यांनी आम्हाला माहितीला राज्यात आणलं ला परत लाडक्या बहिणीचं मी आभार मानतो आज या बहिणींनी सर्व भावांना मुंबईला पाठवलं लक्ष ठेवा आणि आता मुंबईत बसून आम्ही भाऊ बहिणींसाठी कामच करणार एवढा सगळ्या बहिणीने हो। ठेवा आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला मला एवढं मोठं यश मिळालं माझ्याकडे सत्य नाही त्याचे आभार मानवायचे पण आपल्याला सगळ्यांना एवढं सांगतो की पुढचे पाच वर्ष फक्त सातारा आणि जाऊ आणि माझं सातारा असं याच्यासाठी देणार आणि आपला जाऊ तालुका हा अजून प्रगतीच्या आपल्या कामात

لئو لئو او خير ني ۽۽ جي ري خلاف ٿيو جي خلاف ٿيو تمام اڳي جو راه ساهه جو ناهي ٿي